सर्वांना नमस्कार. माझे नाव श्रुती शंकर जानभोळी असे आहे. मी रा. रा. बुर्ला प्राथमिक शाळा, सोलापूर, इयत्ता -चौथी ब मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला भाषा विषयातील नाट्यछटा आम्हाला हवाय मोबाईल सादर करून दाखवणार आहे. माझं एकदा ऐक नाही, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखं एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी? म्हणजे काय, बोलण्यासाठीच नसतो फोन. वाह, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात अन आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काहीही बोलू नकोस हं. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काय बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्त्वाची कामं असतात, महत्त्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते. बाय. वा, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई, अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर? उगीच बोलणे ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात तसा सरांना फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे. हो सर, उद्या नक्की येईल. Thank you sir. खूप कामं करतात येतात अशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाहीस का तू सांगितली? ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडके आहे का गं? आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल? अगं माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू. नक्की आजी, तू नको आईला रागवूस. काय म्हणतेस तुम्हा मुलांना, मोबाईलवर किती कितीही बोलावं याचं भानच नसतं. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतो. तू म्हणतेस ते खरं, पण अशी मोठी माणसं करतात, आम्ही मुलं नाही करणार? देऊन तर बघा आधी आमच्या मोबाईल हातात. पप्पांना सांग बघू काय होतं ते. धन्यवाद.